विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. डॉक्टर पतंगराव कदम गुणवत्ता चाचणी शिष्यवृत्ती परीक्षा, विषय गणित आणि आज आपण पाहणार आहोत विस्तारित मांडणी. या विस्तारित मांडणीमध्ये संख्येतील अंकांच्या किमती आणि या किमती कशा लिहायच्या आणि त्याची विस्तारित मांडणी कशी करायची आणि हा जो विस्तारित मांडणीचा घटक आहे या घटकावर कशा पद्धतीने प्रश्न परीक्षेत येऊ शकतात याची आपण माहिती या घटकामध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. विस्तारित मांडणी. विस्तारित मांडणी म्हणजे काय? कोणतीही संख्या तिच्यातील अंकांच्या स्थानिक किमतीची जी बेरीज आहे त्या बेरजेच्या रूपात लिहिणे म्हणजे त्या संख्येचं ते विस्तारित रूप होय. आता उदाहरणार्थ एक संख्या आहे 5342 ही संख्या आहे आणि या संख्येची विस्तारित मांडणी आपल्याला करावी लागणार आहे. तर या संख्येची स्थानं एकक, दशक, शतक आणि हजार. आता या स्थानावरच्या जे जे अंक आहेत त्या त्या अंकाच्या स्थानिक किमतीवरून त्याची विस्तारित मांडणी आपल्याला करायची आहे. आता अनुक्रमे या संख्येतील अंक 5, 3, 4 आणि 2 हे आहे, बरोबर. आता हे 5 कोणत्या स्थानी आहे? हजार स्थानी आहे, म्हणून या 5ची किंमत किती आहे? 5000. 3 कोणत्या स्थानी आहे? शतक स्थानी, म्हणून 3ची किंमत किती आहे? 300. 4 कोणत्या स्थानी आहे? दशक स्थानी, म्हणून 4ची किंमत किती आहे? 40. आणि 2 कोणत्या स्थानी आहे? एकक स्थानी, म्हणून 2ची किंमत किती आहे? 2. आता याचं बेरीज रूपात मांडणी करायची आपल्याला. हजार स्थानचा अंक 5 म्हणून 5000 अधिक शतक स्थानचा अंक 3 म्हणून 3000, सॉरी 300, दशक स्थानचा अंक 4 म्हणून अधिक 40, एकक स्थानचा अंक 2 म्हणून 2. हे 5342 या संख्येचं विस्तारित रूप आहे. अशा पद्धतीनं कोणतीही संख्या असू द्या, त्याच्यावरून आपल्याला त्या संख्येचं विस्तारित रूप काढायचं आहे. आता या ठिकाणी बघा, 40,530 या संख्येचं विस्तारित रूप आपल्याला काढायचं आहे. तर या संख्येचं विस्तारित रूप काढत असताना त्या अंकांच्या स्थानावरून त्याच्या आपल्याला काय करायच्यात, किमती काढायच्या आहेत. एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000 याच्यावरून आपल्याला याच्या किमती काढायच्या आहेत. एकक ठिकाणी 10,000 ठिकाणी कोणता अंक आहे? 4, म्हणून याची किंमत किती झाली? 40,000. हजार स्थानी कोणता अंक आहे? 0, 0, म्हणून याची किंमत किती आहे? 0च आहे. शतकस्थानी कोणता अंक आहे? 5, म्हणून याची किंमत किती झाली? 500. दशकस्थानी कोणता अंक आहे? 3, म्हणून याची किंमत 30. एककस्थानी कोणता अंक आहे? 0, म्हणून याची किंमत 0. आता या ठिकाणी आपल्याला याची बेरीज रूपात मांडणी करायची. सुरुवातीला 40,000 अधिक 0 अधिक 500 अधिक 30 अधिक 0 ही या संख्येची काय झाली? विस्तारित मांडणी झाली. अशा पद्धतीने आपण संख्येतील विस्तारित मांडणी त्या त्या स्थानावरून आपल्याला करावयाची आहे. आता या विस्तारित मांडणीवर परीक्षेमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न येतात हे प्रश्न आपण काय करूया, पाहूया. हे पहा, विस्तारित मांडणीवरून संख्या ओळखा. या ठिकाणी आपल्याला <clears throat> संख्या दिलेली आहे आणि विस्तारित मांडणी दिलेली आहे आणि या मांडणीवरून आपल्याला संख्या तयार करायची आहे. तर आता या ठिकाणी एकच अंक आहे, त्यामुळे हे काय आहे? एकक. या ठिकाणी 2 अंक आहेत, दशक, 3 अंक शतक, 4 अंक हजार, 5 अंक दश हजार घ्या. मग आता आपण मांडणी करताना खाली पण आपली त्याच पद्धतीने संख्या आली पाहिजे. 10,000 अगोदर 7, हजारच्या ठिकाणचा 7, शतक 7 शतक आहेत, दशक 7 आहेत, एकक 7 आहेत. मग संख्या झाली आता बघा 77,777. अशा पद्धतीनं आपण विस्तारित मांडणीवरून संख्या दिली. आता दुसऱ्या ठिकाणी आपल्याला अशाही पद्धतीचं उदाहरण दिलं जाऊ शकतं. मग या ठिकाणी एकक, दशक, शतक, हजार, 10,000 असं एक क्रमाने देतीलच असं नाही, हे बदलून पण देऊ शकतात. कसं ते पाहूया.
हे पहा, याच्यावरून आपल्याला काय करायचं आता विस्तारित मांडणीवरून संख्या ओळखायची आहे. या ठिकाणी क्रमानं संख्या दिलेल्या नाही, अशा वेळेस काय करायचं आपण त्या ठिकाणी बघायचं. या ठिकाणी किती अंक आहेत? 4, या ठिकाणी 3, या ठिकाणी 5, या ठिकाणी 1, या ठिकाणी 2. मग या ठिकाणी किती आहे? एकक. दशक कुठे आहे? दशकमध्ये किती अंक असतात? 2. दशक. शतकमध्ये किती असतात? 3. शतक. हजारमध्ये किती असतात? 4. हजार. आणि 10,000मध्ये किती असतात? 5. 10,000. म्हणून हे 5. आता या ठिकाणी आपण काय करायचं? संख्या घ्यायच्या. 10,000, हजार, शतक, दशक, एकक. झाली संख्या. अशा पद्धतीनं वेगवेगळी उदाहरणं आपल्याला याच्यामध्ये दिलेली असतात. या अंकाची विस्तारित मांडणी लिहा अशा पद्धतीनं आपल्याला प्रश्न परीक्षेत आलेला असे येऊ शकतो. तर अशा पद्धतीनं आपण मग त्याची विस्तारित मांडणी या ठिकाणी लिहायला चालू करायची आहे. त्या अंकांचं स्थानावरून त्याची किंमत निघते ते समजून घेऊया. एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000. आता 10,000च्या ठिकाणी काय आहे? 2. म्हणून या ठिकाणी आपण किती घेणार आहोत? 20,000 अधिक हजाराच्या ठिकाणी काय आहे? 0. म्हणून त्या ठिकाणी किती येणार? 0च. शतकाच्या ठिकाणी कोणता अंक आहे? 5. मग 5 शतकची 5ची किंमत किती येणार या ठिकाणी? 500 अधिक 4. 4 कोणत्या ठिकाणी आहे? दशक ठिकाणी. मग 4ची किंमत या ठिकाणी काय येईल? 40 अधिक एकक स्थानी कोणता अंक आहे? 8. तर मग 8 एककची किंमत किती आहे? 8. या पद्धतीनं अंकावरून आपण काय करायचं? त्या संख्येचं विस्तारित रूप तयार करायचं आहे. असा प्रश्न आलेला आहे. 7 10,000 अधिक 17,000 अधिक 3 बरोबर किती आपल्याला शोधायचं आहे. अशा वेळेस गोंधळ गडबड न करता आपण व्यवस्थित याची काय करायची? मांडणी करून घ्यायची. या ज्या दिलेल्या संख्या आहेत या आपण अगोदर काय करूया? अंकात मांडून घेऊया. या ठिकाणी काय आहे? 7 10,000. 7 10,000 म्हणजे किती? 70,000. किती? 70,000. याची मांडणी करून घेऊया. त्यानंतर आहे अधिक, म्हणजे आपल्याला बेरीज करायची आहे. त्यानंतर किती दिलेलं आहे आपल्याला?
17,000. किती दिलेलं आहे? 17,000. मग या ठिकाणी आपण काय करायचं आहे? 17,000 लिहायचं आहे. आता 17,000 लिहिल्यानंतर पुढं काय दिलेलं आहे आपल्याला? अधिकचं चिन्ह विसरायचं नाही. त्यानंतर पुढं दिलेलं आहे 3, फक्त 3 दिलेलं आहे. मग याची काय करायची आपण? व्यवस्थित बेरीज करून घ्यायची. 0 0 आणि 3, 3ची 3, 0 0 0 0 0 0 0 आणि 7 7, 7 आणि 1 8. मग असं बरोबर आपण उत्तर काढायचं 87,003. हे या प्रश्नाचं उत्तर असेल. अशी ज्यावेळेस उदाहरणं असतील त्यावेळेस आपण अचूकपणे उदाहरणांची काय करायची? मांडणी करून घ्यायची आणि मांडणी करूनच व्यवस्थितपणे काय करायची, अशा पद्धतीची उदाहरणं आपण सोडवायची आहेत.